जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढोबळेवाडी जारकरवाडी येथे उत्साहात संपन्न झाले वार्षिक स्नेहसंमेलन. चिमुकल्यांच्या अदाकारीने जिंकली उपस्थितांची मने. आंबेगाव तालुक्यातील सर्वार्थाने प्रगतशील गाव म्हणून ओळख असणाऱ्या जारकरवाडीच्या ढोबळेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले असल्याची माहिती शाळेचे मुख्याध्यापक श्री विजय थोरात यांनी पंचनामाशी बोलताना दिली. या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, प्रयागराज येथील महाकुंभमेळा, विविध धार्मिक गीते, चित्रपटगीते यांच्यावर नृत्य सादर करत उपस्थितांची मने जिंकली. आई माझी मायेचा सागर या गीताने उपस्थित सर्वांचे डोळे पाणावले. तसेच मोबाईलचे वेड या विषयावर सादर झालेल्या नाटिकेने उपस्थितांना अंतर्मुख केले. या निमित्ताने शाळेतील अंगणवाडी पहिली ते चौथीच्या बालचमूंच्या विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम संपन्न झाले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढोबळेवाडी जारकरवाडी या शाळेने विविध अभिनव उपक्रम राबवले आहेत. दप्तरविना शाळा, आठवडे बाजार, आनंद मेळावा, बोलक्या भिंती, एक दिवस निसर्गासोबत, परिसराभ्यास तसेच जैविक शेती काळाची गरज, महिला सबलीकरण या विषयांवर चर्चासत्र आदी उपक्रम यशस्वीरित्या राबवले आहे. मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती सहशिक्षिका वैजंता थोरात, अंगणवाडी ताई लता लबडे, निर्मला पाचपुते यांनी दिली आहे. यावेळी भाग्यवान विजेता प्रेक्षकांना परिधान क्रिएशन यांच्या वतीने शर्ट तर कोमल ढोबळे यांच्या सावी कलेक्शन यांच्या वतीने साडी भेट देण्यात आली. या कार्यक्रमाला भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक रामचंद्र ढोबळे, उपसरपंच सचिन टावरे, माजी उपसरपंच बाळासाहेब ढोबळे, माजी उपसरपंच कौसल्या भोजने, संचालक दादाभाऊ टावरे, बाबुराव महाराज ढोबळे, शिक्षण विस्तार अधिकारी बेंढारी सर, केंद्रप्रमुख भोंडवे सर, केंद्रप्रमुख टावरे सर, मुख्याध्यापक काळे सर, पोंदे सर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दीपक ढोबळे, उपाध्यक्ष सविता ढोबळे, शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, नवरात्र उत्सव समितीचे अध्यक्ष प्रदीप ढोबळे, उपाध्यक्ष अरुणा टावरे, सर्व पालक, ग्रामस्थ, स्थानिक संस्थांचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आसावरी ढोबळे व रेखा ढोबळे यांनी केले. यावेळी सर्व चिमुकल्यांसाठी ग्रामस्थांच्या वतीने मिष्टान्न भोजन उपलब्ध करून देण्यात आले होते.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.